खूप सरप्राईज होतं तुला बघणं या घरात आणि I am sure तुझ्यासाठी पण ते एक सरप्राईज असेल.
हाय अख्खी लय मला बरं वाटलं, अख्खी मला माझ्या गावाचे माणसं आले का दिसले मला.
<laughs> नाही, आणि खरंच छान वाटलं तुला पाहून. पण तू किती बदललास इकडे येऊन, काय वाटतं तुला? तुझं आयुष्य किती बदललं असं वाटतंय या घरात येऊन?
मी बदललो नाही, मी हाय तसंच.
तू तसाच आहेस.
हा, आपण हाय तसंच राहायचं. काय काय शिकलो म्हणजे चपाती करायला शिकलो, परत कांदा कापाय शिकलो.
अजून अभ्यासातलं?
हा, अभ्यासातलं.
अभ्यासाचं एवढं येत नाही अभ्यास.
एबीसीडी शिकवलं नाही का पॅड दादानी?
म्हणजे मी चालत नाही गेलो ताई. कसं आहे, आमचा आई बाप आहेत ना, माझं लय लाड करायचं, बारका होतो आणि एक कोणता एक एक असं असतं ना, आई बापाशिवाय कोणच नसतंय आपलं जीवनात ना. आई बाप पाहिजे नाच आपल्याला, नाही तर कोणच नाही आपलं. लय बेकार.
देवाने तुला ही एक संधी दिली असं वाटतंय का तुला या घरात येऊन?
लय मोठी संधी दिली.